भारताची आध्यात्मिक संस्कृती अभ्यासकांना समाजाशी जोडते, करुणा वाढवते आणि त्यांना सेवेकडे नेते. खरी सेवा ही निस्वार्थी असते. आपल्या आध्यात्मिक संस्कृतीचा मुख्य पाया सेवाभाव असून आपले सरकार हा सेवाभाव ठेवून काम करत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र modi यांनी नवी मुंबईत केले. भारताच्या सांस्कृतिक वारसाला चालना देण्याच्या वचनबद्धतेनुसार पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते खारघर येथील श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिर या इस्कॉन प्रकल्पाचे लोकार्पण संपन्न झाले. यावेळेस ते बोलत होते. नवी मुंबईतील खारघर येथील 9 एकर परिसरात वसलेल्या या प्रकल्पात अनेक देवदेवतांची मंदिरे, वैदिक शिक्षणाचे केंद्र, प्रस्तावित वस्तुसंग्रहालय तसंच सभागृह आणि उपचार केंद्र यांचा समावेश असून विश्वबंधुत्व, शांतता आणि सौहार्द वाढविणे हे वैदिक शिक्षण केंद्राचं उद्दिष्ट आहे. यावेळेस व्यासपीठावर राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis, उपमुख्यमंत्री eknathshinde, खासदार हेमा मालिनी तसंच इस्कॉन मंदिरचे मुख्य चिकित्सक सूरदास प्रभू हे उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र modi यांचं स्वागत मुख्यमंत्री चिकित्सक सूरदास प्रभू आणि खासदार हेमा मालिनी यांनी केलं. याप्रसंगी मार्गदर्शन करताना पंतप्रधान नरेंद्र modi म्हणाले, आपला भारत देश विलक्षण आणि अद्भुत भूमी असलेला आहे. देश केवळ भौगोलिक सीमांनी बांधलेला भूमीचा तुकडा नसून जिवंत संस्कृती आणि जिवंत भूमीचं प्रतीक आहे. आपल्याला या संस्कृतीचं सार हे अध्यात्म आहे आणि भारताला समजून घेण्यासाठी आधी अध्यात्म स्वीकारलं पाहिजे. जगाकडे केवळ भौतिक दृष्टिकोनातून पाहणारे भारताला विविध भाषा आणि प्रांतांचा संग्रह म्हणून पाहतात. जेव्हा कोणी त्यांचा आत्मा या सांस्कृतिक जाणीवेशी जोडतो तेव्हा त्यांना खऱ्या अर्थाने भारत दिसतो. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी गीतेद्वारे भगवान कृष्णाचं गहन ज्ञान उपलब्ध करून दिलं आहे. त्याचप्रमाणे श्री प्रभुपादांनी इस्कॉनच्या माध्यमातून गीता लोकप्रिय केली आहे आणि भाष्य प्रकाशित केलं आणि लोकांना तिच्या साराशी जोडले. वेगवेगळ्या ठिकाणी आणि काळात जन्मलेल्या या संतांनी प्रत्येक आपापल्या अनोख्या पद्धतीने कृष्ण भक्तीचा प्रवाह पुढे नेला, असं देखील नरेंद्र modi यांनी म्हटलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.